निवडणूक होते. उद्याची निवडणूक म्हणजे काही ग्रामपंचायतची निवडणूक नाही आणि एवढ्या मोठ्या लोकसभेच्या इलेक्शनला उभा असणारे उमेदवारांना आपण का मतदान करायचं आणि समोरच्या उमेदवारांना का मतदान करायचं नाही याचा उहापोह या ठिकाणी होणं अपेक्षित आहे. मला मित्रांनो या निमित्तानं सांगायचं आहे की आपण सर्वजण तालुक्यातील मंडळी मागच्या वीस तीस वर्षाच्या या तालुक्याचे विकासाचे साक्षीदार आहोत. मागच्या वीस तीस वर्षाखाली हा तालुका दुष्काळी तालुका म्हणून गणला जात होता. वीस वर्षाखाली या तालुक्यामध्ये फक्त तीन लाख टन ऊस होता. आदरणीय दादांच्या, आदरणीय मामांच्या मार्गदर्शनाखाली आणि कर्तबगारीतून या भागातील शेतीला पाणी देण्याचं काम झालं आणि खऱ्या अर्थानं या तालुक्याच्या विकासाला सुरुवात झाली. टेंभुर्णी शहर आपण बघतोय, आम्ही लहान असताना टेंभुर्णीला यायचो. विकासापासून वंचित असणारं टेंभुर्णी शहर अलीकडल्या कालावधीमध्ये जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त वाढताना दिसतंय. त्याचं खऱ्या अर्थानं श्रेय जातंय आदरणीय दादांना. या भागातील शेतीला पाणी दिलं गेलं, या भागातील एम I D C झाली, याच टेंभुर्णीला बायपास झाला आणि खऱ्या अर्थानं तिथून टेंभुर्णी भागाचा विकास आपणाला दृष्टिक्षेपास दिसू लागला. मित्रांनो, मला या निमित्तानं सांगायचं आहे की गेल्या तीस वर्षामध्ये या भागातील अनेक प्रश्न मार्गी लावत असताना आदरणीय दादांच्या माध्यमातून मग शेतीच्या पाण्याचे प्रश्न मिटवले गेले, एम I D सीचे प्रश्न मिटत गेले, रस्त्याचे प्रश्न मिटत गेले आणि विविध कामं करत असताना आदरणीय रणजितसिंहजी नाईक निंबाळकर साहेबांची आपल्याला मदत होणं अपेक्षित होतं. कारण आदरणीय मामा आणि आदरणीय नाईक निंबाळकर साहेब गेल्या पंचवार्षिकला एकमेकाच्या विरोधात लढले होते. यावर्षी आपण पाहतोय की आपल्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये दुष्काळ परिस्थिती निर्माण झाली आणि उजनी धरण शंभर टक्के भरलं नाही. तुम आम तुमचे आमचे सर्वांचे ऊस पिकं केवळ पाणी कमी असल्यामुळं जळण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि म्हणून साठी आदरणीय दादांनी, आदरणीय खासदार साहेबांनी एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट हाती घेतला. कोल्हापूर सांगली जिल्ह्यामध्ये जे मोठ्या प्रमाणात पुराचं पाणी वाहून जातं ते पाणी कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्शन योजनेच्या माध्यमातून निरा निरा नदीमध्ये आणून सोडायचं आणि निरेतून एक बोगदा करून उजनीमध्ये ते जर पाणी आलं तर चोपन्न टी एम सी पाणी जे काही आपल्या भागातील नाही ते आपल्या भागात आलं तर आपल्या भागाचा पाणी प्रश्न भविष्यातील अनेक पिढ्यासाठी सुटणार आहे. आणि अशा पद्धतीचे महत्वाकांक्षी योजना मार्गी लावत असताना आदरणीय दादांना तितक्याच ताकदीनं आपले खासदार रणजितसिंहजी नाईक निंबाळकर साहेबांनी केंद्रामधून निधी मिळवून देण्यासाठी, त्याचबरोबर त्या योजनेला तत्वतः मंजुरी मिळवण्यासाठी वीस हजार कोटीचा महत्वाकांक्षी प्रोजेक्ट मार्गी लावला. मग खऱ्या अर्थानं आपण अशा मोठ्या पदावरती माणसं पाठवत असताना आपल्या भागातील मोठमोठ्या योजना मार्गी लागणं त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षित आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे, निंबाळकर साहेबांच्या माध्यमातून कृष्ण कृष्णा भीमा फ्लड डायव्हर्शन योजनेचं पाणी भविष्य काळात आपल्याकडे येणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्या भविष्यातील अनेक पिढ्यांचा प्रश्न सुटणार आहे. मग आपल्या विरोधात असणारी मंडळी म्हणतायत की या भागातले अनेक प्रश्न राहिलेत, या भागामध्ये शैक्षणिक संस्था नाही. मला तुम्हाला विचारायचं आहे की मागच्या पा-, पाच दहा वर्षाखाली त्यांच्याच कुटुंबामध्ये खासदारकी दिली गेली होती, त्या कालावधीमध्ये ते प्रश्न त्या लोकांनी का सोडवले नाही? मागची पिढी आपल्या मधील वडीलधारी माणसं जाणतायत की गेल्या चाळीस वर्षापूर्वी तीस चाळीस वर्षामध्ये जिल्ह्याची सूत्र सगळी त्याच कुटुंबाच्या हाती होती. जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचा असो किंवा डीपीडीसीचा असो, चाळीस ते पन्नास टक्के निधी एका माळशिरस तालुक्याला नेऊन बाकीच्या साठ टक्के निधी इतर दहा तालुक्याला देऊन या भागांना विकासापासून वंचित ठेवण्याचं काम त्या लोकांनी केलेलं आहे. मला तुम्हाला विनंती करायची आहे की मागच्या पाच सहा वर्षाखालचा इतिहास आपण सर्वांनी जरा डोळ्यासमोर आणा. मोहिते पाटील कुटुंब आदरणीय पवार साहेबांच्या बरोबर होतं. राष्ट्रवादीची उमेदवारी ती लोक मागत होती, उमेदवारी मिळाली नाही. मोदी साहेबांची लाट तयार होती असं दिसलं की ती मंडळी विरोधात गेली. तुमच्या आमच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आम्ही तालुक्यामध्ये फिरत असताना पाहतो की बाबा आपण एवढे दिवस झाले आदरणीय दादांच्या पाठीमागे काम करत असताना.